मित्रो नमस्कार, मी मनोज लोहिया, पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर. मित्रो, आपण सर्वांना कल्पना आहे की दोन हजार एकोणीसमध्ये अयोध्या येथील जागेबद्दल, विवादित जागेबद्दल सुप्रीम कोर्टातर्फे न्यायनिवाडा आला. सर्वांनी सुप्रीम कोर्टाच्या प्रती आपला आदर दाखवत तो न्यायनिवाडा मान्य केला आणि त्या न्यायनिवाड्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर, भव्य मंदिर त्या ठिकाणी उभारण्याचे काम चालू झाले. मंदिर जवळजवळ पूर्ण झालं. मंदिर गाभाऱ्याचं काम संपूर्ण झालेलं असून या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी बावीस जानेवारीचा मुहूर्त साधलेला आहे. बावीस जानेवारीला ज्या वेळेला अयोध्येमध्ये कार्यक्रम होतील त्याच वेळेला आपल्या शहरामध्ये देखील विविध मंदिरामध्ये पूजा अर्चा, आरती इत्यादी कार्यक्रम होतील. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक जमणार आहेत. उद्याचा दिवस जो आहे तो हिंदू समाजातर्फे एक दिवाळीचा दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये दिवे लागणे आणि दिवाळीसारखं सेलिब्रेशन जे आहे ते आपल्या शहरात देखील घडणार आहे. मित्र हो, आपण आपल्या शहराला एक ऐतिहासिक परंपरा आहे आणि आपल्या शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे सर्वात जास्त चांगले उदाहरण आपल्या शहरामध्ये नेहमीच मिळत आलेले आहे. मग ते ईदचे प्रोसेशन असो, गणपती प्रोसेशन असो किंवा दिवाळीचा दिवस असो किंवा अन्य कोणतेही सण असतील, त्या प्रत्येक वेळेला आपण एक दुसऱ्यांच्या भावना समजून आपण तो सण दुसऱ्याला साजरा करण्यासाठी योग्य तो वाव देत असतो. आता उद्याचा जो दिवस आहे बावीस जानेवारी, तो हिंदू धर्मियांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी प्रभू रामचंद्राची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येला होणार आहे आणि निश्चितपणे या उत्साहाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर भाविक मंदिरमध्ये जातील, त्या ठिकाणी पूजा अर्चा करतील आणि ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावर पूजा अर्चा किंवा हिंदू धर्मीय एकत्र येतील त्यावेळेला एक मोठा बंदोबस्ताचा तो दिवस असा आम्ही त्या दिवशी समजत असतो. आणि अशा वेळेलाच बऱ्याच वेळेला या अशा परिस्थितीचा फायदा गैरफायदा हे स समाजकंटक घेत असतात. मग याच्यामध्ये वेगळ्या अफवा पसरवणे किंवा एखाद्या छोटमोठ्या गोष्टीवरून क्षुल्लक भांडण काढणे, कुरघोडी करणे इत्यादी प्रकार घडू शकतात. माझी सर्व शहरवासियांना अशी विनंती राहील की उद्या जर अशी काही अप्रिय घटना म्हणा किंवा एखादा वादविवाद कुठे घडला असेल किंवा एखादा चुकीचा संदेश जर व्हॉट्सॲप मीडिया किंवा इतर सा समाज माध्यमाच्या प्रसार प्रसारमाध्यमातून जर सर्क्युलेट होत असेल तर कृपा करून आपण त्वरित पोलिसांना संपर्क साधा. आमचे सर्व पोलीस अधिकारी त्यांच्या शासकीय क्रमांक जो की आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे त्या क्रमांकावर उपलब्ध राहतील. आम्ही सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक अधिकाऱ्याने फोन जो आहे तो त्वरित उचलावा आणि जर कुणाची काही अडचण असेल तर ते दूर करण्यासाठी आमचे अधिकारी येतील.
आता बंदोबस्ताचा दिवस म्हटल्यानंतर आम्ही आमची देखील तयारी पूर्ण करतो. त्यामुळे आम्ही प्रत्येक आम्ही एक्स्ट्रा फोर्स देखील मागितलेला आहे. आपल्याला एस आर पी एफची एक प्लॉट कंपनी मिळालेली आहे, आर एफची एक कंपनी मिळालेली आहे, होमगार्ड आणि अतिरिक्त बंदोबस्त आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक महत्त्वाचे जे पॉईंट्स असतात त्या पॉईंट्सला आम्ही स्ट्रॉंग पॉईंट्स म्हणून कर्मचारी लावलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही पॅट्रोलिंग प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये उद्याच्या दिवसासाठी वाढवलेली आहे. त्याचं कारण एवढंच आहे की जर कुठे काही वाद झाला किंवा एखादी काही अप्रिय घटना घडली तर त्या ठिकाणी त्वरित पोलीस पोहोचणं महत्त्वाचं आहे. माझी सर्व शहरवासियांना एक विनंती एवढीच राहील की जर अशा प्रकारचं काही निदर्शनास आलं तर कृपा करून ते स्वतः आपण हाताळण्यापेक्षा आपण त्वरित वन वन टू या नंबरवर फोन करून याबाबतची माहिती द्यावी किंवा अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती द्यावी. मला पूर्ण खात्री आहे की गावातील जे वातावरण आहे ते सध्या खूप चांगलं आहे आणि सर्व धर्मियांमध्ये ऐक्याची भावना वाढीस लागलेली आहे. सर्वांचं एक दुसऱ्याला सहकार्य आहे. हे सगळं असलं तरी देखील ज्या वेळेला अशा प्रकारचा सण साजरा होतो त्यावेळेला जर अशी काही घटना घडली तर कृपया आम्हाला त्वरित आपण कळवा. आम्ही त्याच्यामध्ये इंटरव्हेन करू आणि आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे एक योग्य ती इम्पार्शल अशी कारवाई करू. हे करत असताना आज रोजी मी शहरातील प्रमुख सर्व जाती धर्मातील विविध संघटनांचे पदाधिकारी यांची एक बैठक देखील घेतली. त्यांच्याकडून त्यांचे मत देखील जाणून घेतले, काही अडीअडचणी आहेत का याच्याबद्दल देखील विचारणा केली आणि मला आनंदाने सांगावं वाटतं की सर्वांनी मला सांगितलं की सध्या गावातील वातावरण खूप चांगलं आहे आणि कुणाला काही अडचणी नाहीत. तरी देखील आम्ही संपर्कात आहोतच, आम्ही आपल्या संपर्कात सतत असू. उद्याच्या दिवशी पॅट्रोलिंग ही मोठ्या प्रमाणावर स्ट्रॉंग पॅट्रोलिंग असेल. मी पुनश्च एकदा सर्व हिंदू बांधवांना देखील याबाबत शुभेच्छा देतो. मी <clears throat> त्यांचा हा कार्यक्रम उत्तमरित्या आनंदात आणि चांगला पार पडो अशा शुभकामना मी या या निमित्ताने देतो. हे देत असताना मी हे देखील सांगेन की आपण आपल्या तर परीने देखील आपले जे भाविक येणार आहेत त्यांना सूचना द्यावी की त्यांनी कुठेही असा प्रकार करू नये किंवा एखादं असं वक्तव्य करू नये की जेणेकरून कुणाच्या भावना दुखावल्या जातील. आपल्याला एक दुसऱ्याच्या भावनांचा आदर करत आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. आपण नेहमीच पोलिसांच्या सोबत उभं राहून आपण या शहराच्या सुरक्षिततेसाठी नेहमी आमच्यासोबत राहिलेला आहात आणि आपल्या आमच्यासोबत असण्याच्या आधारावरच आम्ही नेहमी आपल्याला सुरक्षिततेची हमी आजपर्यंत देत आलेलो आहे. आणि मी आपल्याला ग्वाही देतो की यापुढे देखील आम्ही या शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी सर्व योग्य पावले उचलू. आपली सुरक्षितता हीच आमची प्राथमिकता राहील अशी मी या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो.
उद्याच्यासाठी आम्ही तत्पर आहोतच. आपली साथ असेल तर निश्चितपणे आनंदाच्या आणि प्रेमाच्या वातावरणात उद्याचे देखील आपलं सेलिब्रेशन जे आहे ते उत्तमरीत्या पार पडेल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.